प्रथमतः आजच्या या मोर्चाच्या प्रसंगी सर्व परिवर्तनवादी महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः मी या ठिकाणी अभिवादन करतो. माझ्या अगोदर या विचार मंचावरील बऱ्याच जणांनी आजचा मोर्चा कशासाठी आपण काढला किंवा आजच्या मोर्चाच्या आपल्या मागण्या काय आहेत या संदर्भामध्ये सखोल असं आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर या ठिकाणी विचार मंचावर असणाऱ्या मी प्रत्येकाचं नाव घेऊ शकतो, पण तुम्ही रखरखत्या उन्हामध्ये बसल्या कारणाने मी कोणाचं नाव घेणार नाही. फक्त सगळ्यांना मी आजच्या या मोर्चा प्रसंगी आपण उपस्थित राहिलात आणि मोर्चा यशस्वीरित्या करण्यासाठी आपण सहकार्य केलं त्याबद्दल एक जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. बंधूंनो, मिलिंद भाऊन आताच सांगितलं की आपल्याला स्वातंत्र्य मिळून जवळपास 70-76 वर्ष होऊन गेलेले आहेत. स्वातंत्र्याचा खरा अर्थ काय हे आजपर्यंत आपण जाणलेलं नाही किंवा आपण तो समजून घेण्याचा प्रयत्नही केलेला नाही. आज आपण हा जो आक्रोश मोर्चा काढलेला आहे, आक्रोश, आक्रोश या शब्दाचा अर्थ असा होतो की ज्यावेळेस वेदना असह्य होतात त्यावेळेस शरीरातून ऑटोमॅटिक आक्रोश निघतो. आक्रोशचा अर्थ असा आहे की आपल्याला खूप वेदना होत आहेत आणि वेदना फक्त एकाच गोष्टीच्या नाहीत, तर या मोर्चामध्ये जेवढ्या मागण्या आहेत त्या पूर्ण मागण्या म्हणजे आपल्याला होणारा त्रास आहे. मित्रांनो, याच्यात आपली पहिली प्रमुख मागणी अशी आहे की राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा. आज आपण पाहतोय प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, प्रत्येक जण इंटरनेट पाहतोय, प्रत्येकाच्या घरामध्ये टीव्ही असल्यासारखे आहे. आपण पाहतोय की या पूर्ण राज्यामध्ये पावसानं हाहाकार माजवलेला आहे, पावसानं सगळं थैमान घातलेलं आहे. गोरगरीब शेतकऱ्यांनी या सावकाराकडून त्या सावकाराकडून पैसे उसने पासने घेऊन या शेतीची मशागत केली, शेतीतलं पीक वाढवलं आणि ऐन वेळेला तोंडचा आलेला घास या पावसामुळं, या नैसर्गिक आपत्तीमुळे तोंडातून निघून गेला. ही खरंच काय वाटत असेल त्या शेतकऱ्याला, ही शेतकऱ्याचं मन आपण जाणून घेतलं पाहिजे की तोंडाला आलेला घास गेल्यानंतर त्याला काय वेदना होत असतील आणि त्या वेदनेच्या रूपानंच हा आक्रोश बाहेर येतोय.
दुसरी मागणी आपली अशी आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्या. मी तर या मताचा आहे, 50,000 मध्ये होतंय काय? आज शेतीमध्ये कसत असताना शेतीमध्ये नांगरणी आहे, खुरपणी आहे, फवारणी आहे, या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर हेक्टरी 50,000 रुपयानं काहीच होणार नाही. आमची मागणी अशी राहील की कमीत कमी हेक्टरी 1 लाखाची तरी तुम्ही या शेतकऱ्यांना मदत करा. त्यावेळेस हा शेतकरी कसा तरी झालेला खर्च तरी तो भरून काढू शकेल. याच्यानंतर तिसरी मागणी आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करा. ही मागणी तर प्रत्येक निवडणुकी आले की आपल्याला ते आश्वासनं देतात, शेतकऱ्याचा सातबारा कोरा होणार, शेतकऱ्याची कर्जमाफी होणार, ही फक्त आपल्या कोपऱ्याला गुळ लावला जातोय. पण आजपर्यंत कोणत्याच सरकारनं शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी केलेली नाही. आणि आम्ही तुम्हाला आश्वासन देतो, आम्ही तुम्हाला वचन देतो की येणाऱ्या काळामध्ये जर वंचित बहुजन आघाडीचं सरकार आलं तर शेतकऱ्यांना आम्ही 100% सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करून दाखवू, ही आमची ग्वाही आहे. चौथी मागणी अशी आहे की कसत असलेल्या गायरान जमिनीचे गायरानधारकांना सातबारा तात्काळ देण्यात यावेत. बंधूंनो, जगपाल सिंग वर्सेस हरियाणा आणि पंजाब नावाचा एक सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. जगपाल सिंग वर्सेस हरियाणा आणि पंजाब हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा आहे की त्या निर्णयामध्ये सांगितलेला आहे की ज्या धनदांडग्या कारखानदारांना जमीन दिलेल्या आहेत, ज्या त्याच्यानंतर कॉलेजेसला जमिनी दिलेल्या आहेत या सरकारनं, त्यांना अतिरिक्त दिलेल्या जमिनी हा शासनानं तात्काळ वापस घ्याव्यात. हा जगपाल सिंग अँड वर्सेस हरियाणा पंजाबचा निकाल आहे. आणि त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की जे गोरगरीब लोक कसून खाणार आहेत त्या लोकांना दिलासा द्यावा, असा त्या निर्णयामध्ये असताना या सरकारनं काय चालू केलंय, तर या सरकारनं फक्त आणि फक्त जे गोरगरीब शेतकरी स्वतःचा उदरनिर्वाह त्या गायरान जमिनी कसून करतात, जे 40-40 50-50 वर्षांना ते लोक त्या गायरान जमिनी कसतात, त्या लोकांची एकीची नोंद आहे. सगळ्या काही गोष्टी असून सुद्धा हे सरकार त्याच फक्त गोरगरीब जनतेचं जे काही उदरनिर्वाहाचं साधन आहे त्याच्यावर घाला घालायचा प्रयत्न करतोय. आणि या संदर्भामध्ये मला चांगलं आठवतंय की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मुंबईमध्ये मोर्चा ठेवला होता आणि तो मोर्चा चालू असताना मुख्यमंत्र्यांचा फोन आला आणि बाळासाहेब आंबेडकर मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये ज्या काय गोरगरिबांच्या गायरान जमिनी हे शासन ताब्यात घेत होतं हे थांबलेलं आहे बंधूंनो.
त्याच्यानंतर आपली मागणी अशी आहे की आदिवासी बांधवांचे प्रलंबित जात प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे. आपल्या इकडचे आदिवासी बांधव हे शिक्षणापासून वंचित आहेत. आपण पाहतोय की आदिवासी म्हणल्यानंतर हे मोलमजुरी, शिकार करून आपली उपजीविका करतात, डोंगर भागामध्ये राहतात. शिक्षणाचा अभाव असल्या कारणानं या प्रशासनानं देखील या आदिवासी बांधवाकडे दुर्लक्ष चालू केलेलं आहे. आणि जे आदिवासीचे प्रश्न आहेत ते आदिवासीचे प्रश्न याच्यावर यांना काही देणं घेणं राहिलेलं नाही. पण या आदिवासीच्या बाजूला वंचित बहुजन आघाडी हे खंबीरपणे उभे आहे हे या शासनानं लक्षात घ्यावं. आणि ज्याही ठिकाणी आदिवासी समाजावर काही अन्याय अत्याचार होईल किंवा त्यांची कुठं अडवणूक होईल त्या त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी हे त्यांच्या सोबत असतील आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतील, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. त्याच्यानंतर सहावी मागणी, गावठाण जमिनीवरील अतिक्रमण धारकास तात्काळ पीटीआर देऊन घरकुल देण्यात यावे. जसं की आता मी जो मुद्दा उपस्थित केला गायरान जमिनीचा, त्याचप्रमाणे गावठाण जमिनीवर जरी तुमचं वास्तव्य 30-30 40-40 वर्षांना असलं तरी आजपर्यंत या प्रशासनानं आपल्याला कसल्याही प्रकारचा पीटीआर दिलेला नाही. म्हणजे त्या जागेचा तुम्ही उपभोग घेऊ शकता पण त्या जागेचा तुम्ही मालक होऊ शकत नाहीत, हे यांना सिद्ध करायचंय. आणि तुम्ही मालक जर नसाल तर तुम्हाला कोणतीही शासकीय योजना मिळणार नाही. याच्यासाठी या शासनाची तुमच्यावर केलेली ही एक काय म्हणता येईल त्याला तुम्हाला तुमची अडवणूक आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की ज्या ज्या ठिकाणी बी गावठाण जमिनी आहेत त्या त्या तात्काळ त्याचे पीटीआर संबंधितांना देण्यात यावेत. त्याच्यानंतर सातवा मुद्दा आपला असा आहे की रमाई पंतप्रधान शबरी आवास योजनेतील प्रलंबित हप्ते लाभधारकांच्या खात्यात तात्काळ वर्ग करण्यात यावेत. त्यानंतर संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनेतील लाभार्थीचे पगार वेळेवर करण्यात यावेत. या सर्व मागण्या घेऊन आपण आज धारूर तहसीलच्या समोर धारूर तहसीलदार साहेबांना आपण या सगळ्या मागण्यांचं आता निवेदन देणार आहोत. तहसीलदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
आता याच्याविषयी सर आपल्याला पूर्ण मागण्या जे काही त्याचं निवेदन आम्ही दिलेलं आहे, तर आमच्या ज्या काही भावना आहेत त्या आपण शासनापर्यंत पोहोचवू.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.